आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
मैत्री हॉटेल मिरज येथे अनलिमिटेड थाळीचा आस्वाद. मैत्री हॉटेलला पाच वर्ष यशस्वी पूर्ण, सहाव्या वर्षामध्ये पदार्पण. अक्षय जाधव. अर्जुनवाडचे रहिवासी असलेले अक्षय जाधव या तरुणाने खूप कमी वयामध्ये आपल्या कर्तृत्वाने हॉटेल व्यवसायामध्ये अग्रगण्य असे नाव कमावलेले असून क्वालिटी आणि क्वांटिटी यांच्या माध्यमातून ग्राहकांच्या मनामध्ये घर निर्माण केलेले आहे. संपूर्ण हॉटेल हायजीन असून यामध्ये फॅमिलीकरता वेगळे सेक्शन करण्यात आलेले आहे. बर्थडे पार्टीसाठी सुद्धा वेगळे सेक्शन करण्यात आलेले आहे. या हॉटेलचे मॅनेजमेंट संपूर्ण कुटुंब करत असून कुटुंबातले सर्व सदस्य टीमवर्क करून हे हॉटेल चालवत आहेत. या हॉटेलमध्ये जेवण करणं म्हणजे घरामध्ये आपण जेवत असल्यासारखा आनंद आपल्याला होत असतो. सध्या हॉटेलमध्ये ग्राहकांची तुफान गर्दी आढळून येत आहे. सोलकढी असू दे किंवा तांबडा पांढरा रस्सा असू दे, रोटी असू दे किंवा राईस असू दे, सर्व काही अनलिमिटेड. पोटभर जेवण. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. मिरज कृष्णाघाट रस्त्यावर रस्त्यालगत मिरचीपासून दोन किलोमीटर अंतरावर असणारे प्रशस्त पार्किंग व्यवस्था, निसर्गाच्या सानिध्यामध्ये सर्व सुखसोयी उपलब्ध असलेले हॉटेल मैत्रीमध्ये आपण एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क नंबर सत्याहत्तर एकवीस शून्य नऊ पंच्याऐंशी एक्केचाळीस, ऐंशी पंचावन्न अठ्ठ्याण्णव सत्याऐंशी एक्क्याऐंशी.
आज आपण हॉटेल मैत्रीमध्ये सदिच्छा भेटीसाठी आलेलो आहोत, जो ग्राहकांनी उदंड प्रतिसाद दिलेला आहे आणि आपण ग्राहकांशी हितगुज करत आहोत. मित्र हो, या ठिकाणी जेवणाचा आस्वाद चांगला मिळतो ना माफक दरामध्ये? जेवणाची गुणवत्ता, क्वालिटी कशी आहे आणि व्यवस्थापन कसं आहे? त्यांच्या कार्याला आपल्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
कुठं जायचं?
कुठं कुठं जायचं जेवायला हो, कुठं कुठं जायचं जेवायला, जेवायला जायचं मिरजेत, मैत्रीला जेवायला जायचं. मिरजेच्या निसर्गरम्य ठिकाणी ऐतिहासिक नगरीमध्ये जो कृष्णाघाट परिसर आहे, या ठिकाणी हॉटेल मैत्रीचे व्यवस्थापक मालक अक्षय जाधव यांच्याशी आम्ही हितगुज करत आहोत. अत्यंत प्रामाणिकपणे या सर्वच कुटुंबियांनी ह्या सेवेला वाहून घेतलेला आहे आणि त्यांच्याच शब्दामध्ये आपण जाणून घेऊया. आपण हा हॉटेलचा प्रारंभ कधी केला?
कमीत कमी एक सहा वर्ष झालं, सहावं वर्ष चालू आहे. माझं नाव अक्षय जाधव, मी हॉटेल मैत्रीचा मालक आहे. अ, माझं हॉटेल चालू करून सहावं वर्ष चालू आहे. अ, मी माझ्या हॉटेलमध्ये स्वच्छता अ, भरपूर ठेवतो. मी स्वतः लक्ष देऊन स सर्व स्वच्छता बघतो की सगळीकडे क स्वच्छता आहे काय नाही, कस्टमरला सर्व्हिस व्यवस्थित जाते काय नाही आणि व्यवस्थित अ, अ, कामगार सर्व त्यासनी व्यवस्थित क्लीन करणे, या त्यांची नक्की हाताची नक्की व स्वच्छ आहेत का बघणे.
सर्वप्रथम मी मिरजेतील सर्व नागरिकांना आव्हान करी इच्छितो संघर्ष नायक न्यूज चॅनलतर्फे, आज आम्ही मिरजेत कुठे काय मिळतं आणि कुठं कुठं जायचं जेवायला हा आम्ही टॉपिक घेऊन आलेलो आहे. या ठिकाणी मिरजेच्या सानिध्यामध्ये कृष्णाघाट परिसरामध्ये हॉटेल मैत्री एक नाविन्यपूर्ण असा अ, जेवणाचा ढाबा त्यांनी उभा केलेला आहे आणि या ढाब्याच्या माध्यमातून अनलिमिटेड थाळी सिस्टीमची योजना केलेली आहे. यामध्ये स- सर्वसामान्य लोकांना खिशाला परवडतील दर असे त्यांनी आकारलेले आहेत आणि अत्यंत स्वच्छता, सुसज्ज व्यवस्था, तसेच त्यांचे जे सिस्टीम आहेत, आचारी वगैरे अतिशय त्यांचे नक्के काढले जातात, स्व- स्वतःची स्वच्छता करून घेतली जाते आणि टेबल वगैरे साफसफाई केले जाते. हा त्यांचा एक स्तुत्य उपक्रम आहे. या उपक्रमाला संघर्ष नायक न्यूज चॅनलतर्फे हार्दिक शुभेच्छा आणि सर्व सर्वांना खवय्येगिरींना मी आव्हान करतो की आपण हॉटेल मैत्रीचा जेवणाचा आस्वाद घ्यावा. अन्न हे परब्रह्म आहे या उद्देशानं त्यांनी मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा या भावनेतून अ, माननीय जाधव बंधूंनी हॉटेल मैत्रीची स्थापना करून सर्व खवय्येगिरींना सेवेचं दालन उभा केलेलं आहे. नमस्कार.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.